ब्रेन स्ट्रोक येण्याआधी महिनाभर आधी शरीरात दिसतात हे 5 संकेत. वेळीच ओळखा हा जीवघेणा आजार. Brain stroke signs in body before a month. बहुतेक प्रकरणांमध्ये स्ट्रोकच्या काही आठवडे किंवा काही महिने आधी शरीर महत्त्वाचे इशारे देण्यास सुरुवात करते. तर ब्रेन स्ट्रोक येण्याआधीही आपलं शरीर देतं हे संकेत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living ह्या आपल्या खास यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, ब्रेन स्ट्रोक येण्याआधी आपलं शरीर नेमकं कोणते संकेत देतं, ते कसे ओळखावेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. तर चला, अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. Brain stroke symptoms. मंडळी, ब्रेन स्ट्रोक ही एक गंभीर आरोग्य स्थिती आहे जी मेंदूला ऑक्सिजन पुरवठा कमी पडल्यावर उद्भवते. वेळेवर उपचार न घेतल्यास ही परिस्थिती जीवघेणी सुद्धा ठरू शकते किंवा मग अर्धांगवायू म्हणजेच पॅरालिसिस होऊ शकतो. म्हणूनच स्ट्रोकला वैद्यकीय आणीबाणी मानले जाते आणि त्वरित उपचारांची आवश्यकताही असते. जरी काही स्ट्रोक अचानक होतात, मात्र बहुतेक प्रकरणांमध्ये स्ट्रोकच्या काही आठवडे किंवा काही महिने आधी शरीर महत्त्वाचे इशारे देण्यास सुरुवात करतं. बंगळूर इथल्या अपोलो हॉस्पिटलमधील general physician MD doctor Ravi Kesari यांनी दी इंडियन एक्सप्रेसशी बोलताना सांगितले की CVA किंवा स्ट्रोक ही एक अशी परिस्थिती आहे ज्यामध्ये त्वरित वैद्यकीय मदत घेणं अत्यंत आवश्यक आहे. जर ही सुरुवातीची लक्षणे लवकर ओळखली गेली तर आवश्यक उपचार दिल्यास स्ट्रोकची तीव्रता किंवा अर्धांगवायू आणि मृत्यूचा धोका टाळता येतो. तर स्ट्रोकच्या आधी नेमकी कोणती लक्षणे दिसून येतात ह्याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया. त्या अगोदर मंडळी, तुम्ही मला सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात, कोणत्या गावातून, कुठल्या शहरातून हा व्हिडिओ तुम्ही पाहत आहात, जेणेकरून मलाही समजेल की मी बनवलेला हा व्हिडिओ किती लोकांपर्यंत पोहोचलाय, त्यांच्यासाठी ही माहिती महत्त्वपूर्ण आहे का आणि अजून नवनवीन माहितीवर विषयावर नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रेरणा मिळेल. तर चला पुढील माहिती जाणून घेऊया. काही लोकांना स्ट्रोकच्या एक महिना आधी नेहमीच्या डोकेदुखीपेक्षा पूर्णपणे वेगळी डोकेदुखी जाणवते. ही डोकेदुखी अचानक येते, अधिक तीव्रता असते आणि ती जास्त काळ टिकते.
या वेदनांसोबत अनेकदा चक्कर येणे, मळमळ होणे आणि दृष्टी अंधुक होणे ही लक्षणं असतात. हे मेंदूतील रक्तप्रवाहात बदल झाल्यामुळे किंवा अंतर्गत रक्तस्राव सुरू झाल्यामुळेही असू शकतं. आता शरीराची एक बाजू अशक्त किंवा सुन्न झाल्यासारखं आपल्याला वाटतं, म्हणजेच चेहरा, हात किंवा पायांमध्ये अचानक अशक्तपणा येणं, सुन्नपणा येणं किंवा मग मुंग्या येणं. शरीराच्या एकाच भागात हे स्ट्रोकचे एक प्रमुख लक्षण आहे. हे लक्षण काही मिनिटं टिकू शकतं आणि नंतर कमी होतं, मात्र हे हलक्यात घेऊ नका. मेंदूच्या त्या भागात रक्तसंचार कमी होत असल्यानं हे लक्षण आपल्याला दिसत असतं. त्याचबरोबर बोलण्यात अडचण येते. स्ट्रोकच्या सुरुवातीच्या टप्प्यात एखाद्या व्यक्तीचे बोलणे अचानक अस्पष्ट होऊ शकते, फंबलिंग होऊ शकते, शब्द बोलण्यास अडचण येणे, वाक्य समजणे किंवा योग्य शब्द निवडण्यास अडचण येणे, ही सर्व लक्षणे यामुळे होतात, कारण मेंदूचा भाषा नियंत्रित करणारा भाग ह्यामुळे प्रभावित होतो. अशा परिस्थितीला तातडीची परिस्थिती म्हणून हाताळले पाहिजे, आवश्यक गोष्ट म्हणून ह्याकडे पाहिले पाहिजे. किंवा मग अजून एक संकेत म्हणजे अचानक दृष्टी समस्या. बऱ्याच लोकांना अचानक अंधुक दृष्टी, दुहेरी दृष्टी, एका डोळ्यातील दृष्टी कमी होणे, चमक दिसणे किंवा स्ट्रोक येण्यापूर्वी लक्ष केंद्रित करण्यात अडचण येणे असे अनुभव येतात. ही लक्षणे मेंदूच्या दृष्टी नियंत्रित करणाऱ्या भागांवर परिणाम झाल्यामुळे उद्भवत असतात. मेंदूला रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे वारंवार चक्कर येणे, धडधडणे आणि संतुलन बिघडणे अशी लक्षणे दिसू शकतात. जर ही लक्षणे अनेक दिवस किंवा आठवडे टिकून राहिली किंवा आणखी बिकट झाली तर ती स्ट्रोकची लक्षणे असू शकतात. त्यामुळे मंडळी, वेळीच जागे व्हा आणि वैद्यकीय सल्ल्याने योग्य ते उपचार घ्यायला सुरुवात करा. कारण always remember, precaution is always better than cure. कधीही नंतर उपचार करण्यापेक्षा अगोदर काळजी घेतलेली बरी. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला असेल तर थोडी म्हणजे हा व्हिडिओतील माहिती थोडी जरी माहितीपूर्ण वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या.